शहादा तालुक्यातील बामखेडा मंगळवारी सकाळी 11 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच मनोज चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली महिला विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित असलेल्या महिलांनी गावात सुरू असलेली देशी गावठी बनावट अवैध दारू बंद करण्याची मागणी करण्यात आली. दारूच्या व्यसनांमुळे अल्पवयीन मुले देखील मृत्यूच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचले आहेत, तर काही दिवसात अनेकांचा मृत्यू देखील झालाय. अनेकांची संसाराची राख रांगोळी होत आहे, तर अनेकांचा संसार उद्ध्वस्त झालाय. दारूमुळे घरात दररोज भांडणांचे प्रमाण देखील लाक्षणिक वाढ होत असल्यानं संतप्त झालेल्या महिलांनी विशेष ग्रामसभेत आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी ग्रामविकास अधिकारी हिम्मत वंजारी यांनी दारूबंदी हा विषय ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येत नसल्याने सांगताच काही काळ गोंधळ निर्माण झाल्यानं सुशील गव्हाणे यांनी ग्रामसेवक सरपंच यांना प्रश्न विचारत चांगलेच धारेवर धरलेत. सरपंच यांनी मध्यस्थी करत आपण येत्या 8 दिवसात सर्वांच्या मदतीनं कायमस्वरूपी अवैध दारू बंद करणार असल्याचं सांगितलं. यावेळी किरण सोनवणे, पोलीस पाटील डॉक्टर योगेश चौधरी यांनी व्यसनाधीन असलेल्या युवकांचं समुपदेशन व तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीनं आरोग्य शिबिराचं आयोजन करणार असल्याचं सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच प्रमिला भील, सदस्य नितीन चौधरी, उखडू भील, राजसभाई भील, माजी उपसरपंच भाऊराव बोरसे आदी गावातील सुज्ञ नागरिकांसह असंख्य महिला उपस्थित होत्या. गणेश कुंवर, सारंगखेडा प्रतिनिधी.